तर नमस्कार मित्रांनो, आज सर्वात मोठी एक अपडेट मी तुम्हाला सांगू इच्छितो, ती म्हणजे शेतकरी P PM Kisan Samman Nidhi योजनेअंतर्गत भारत सरकारने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या यांनी सोळावी किस्त सगळ्या सगळ्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेली आहे. तरी पण आता नव्याने एक घोषणा झालेली आहे की सतरावी किस्त येणार येणारी सतरावी किस्त हे सग सगळ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तरी सर्वांनी PM Kisan सन्मान निधीसाठी आपले बँक खात्याची ई के वाय सी ही करून ठेवावी आणि आपापले खाते व्यवस्थित ठेवावे. तरी शेतकऱ्यांसाठी ही एक स अत्यंत महत्त्वाची घोषणा यासाठी केलेली आहे. पण यामध्ये थोडा बहुत चेंज झालेला आहे, ते म्हणजे की अगोदर परिवारातील एकांनाच ज्यांच्या नावावर शेती आहे त्यांना मिळत होती ही योजना, पण आता थोडासा बदल करण्यात आलेला आहे. ज्या कारणामुळे हे बंद झालेले होते काही जणांना PM kisan मिळणं, ते सगळ्यांचे पुनर्रचना करण्यात आलेली आहे आणि सगळ्यांच्या खात्यावर ज्यांना सुद्धा जे इलिजिबिलिटी नव्हती, आता आता म्हणजे काही दिवसांपूर्वी काही मागील किस्त ज्यांच्या खात्यावर आलेल्या नव्हत्या त्या सगळ्यांना पी एम किसानचा लाभ होणार आहे. अशा प्रकारची माहिती इथे देण्यात आलेली आहे. तर तुम्हाला सांगू इच्छितो की आपापले खाते हे व्यवस्थित ई के वाय सी करून ठेवावे. पी एम प्रधानमंत्री किसान सन्मान निधी एका परिवारातील नवऱ्याला मिळत होती तर दुस त्यानंतर त्याच्या पत्नीला मिळायची न नाही, पण त्यामध्ये आता चेंज करण्यात आलेलं आहे की सगळ्यांसाठी ही PM Kisan Samman Nidhi सगळ्यांना मिळ मिळणार आहे, म्हणून याची दक्षता घ्यावी. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहिल्याबद्दल धन्यवाद. आणखी याबद्दल माहिती तुम्हाला देत असेल या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.